स्पेलिंग लिहित असताना क उच्चार जर आला तर काय लिहायला पाहिजे? कारण क उच्चारासाठी आपण सी पण घेऊ घेतो स्पेलिंग मध्ये, के पण घेतो आणि CK पण घेतो. मग क उच्चार जर आला तर स्पेलिंग लिहिताना आपण काय घ्यावं, मोठा प्रश्न पडतो, गोंधळ निर्माण होतो वाचताना सुद्धा की सी ला पण केच वाचायचं, CK ला पण केच वाचायचं, के ला पण कच वाचायचं, मग कुठे काय कसं. चला तर हा गोंधळ आपण थोडक्यात लवकर आणि अगदी सहज साध्या सोप्या ट्रिक्सच्या मदतीनं आपण शिकणार आहोत. ती ट्रिक आहे मांजर आणि आईची. सो बघूया आई आणि मांजरच्या ट्रिकच्या मदतीनं ही गोष्ट सोप्या पद्धतीनं कशी लक्षात ठेव ठेवता येईल, म्हणजे आपला कचा गोंधळ होणारच नाही. चला तर मग बघूया स्पेलिंगच्या चुका कशा टाळायच्या याचा पार्ट वन आपण पाहिला. त्या पार्ट वन मध्ये आपण लेटर सी चे दोन उच्चार पाहिले होते, है ना. लेटर सी म्हणजे स उच्चार आणि क उच्चार. सो त्यातलाच क चा उच्चार आजही आपल्याला अभ्यासायला लागणार आहे, तो मदतीला आपल्याला घ्यायचा आहे. सो बघूया आपण मग. आता बघा, क उच्चार जेव्हा आपल्याला येतो तेव्हा क उच्चार हा दोन ठिकाणी येतो. एक तर आपल्याला शब्दाच्या सुरुवातीला पण क उच्चार येतो आणि शब्दाच्या शेवटी पण क उच्चार येतो. आपण ह्या दोन्हीचे आज रूल्स बघूया की शब्दाच्या सुरुवातीला जर क उच्चार आला तर आपण काय लिहायला हवं, सी लिहायला हवं, लेटर क साठी के लिहायला हवं का क उच्चारासाठी CK लिहायला हवं. ओके, सो आता आपण करूया सुरुवात ही सुरुवातीपासून. म्हणजे समजा हे लेटर जर सुरुवातीला आलं, उच्चार जर सुरुवातीला आला, क उच्चार सुरुवातीला आला, ओके, सुरुवातीला आला तर कशा पद्धतीचे नियम असणार आहेत. ओके, सो बघा एक महत्वाचा नियम मी तुम्हाला कालच्या पार्ट वन मध्ये सुद्धा सांगितला होता की सी चा उच्चार क केव्हा होतो. सो त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती, ती ट्रिक आहे मांजरची ट्रिक. सो मांजरच्या ट्रिकच्या मदतीनं तुम्ही लेटर सी चे उच्चार लक्षात ठेवू शकता. आता सी च्या पुढे बघा, सी च्या पुढे ए आला, ओ आला किंवा यू आला तर त्याचा क उच्चार होतो. सो जर सी च्या पुढे लेटर ए ओ you दिसत असेल, ही आहे मांजरची ट्रिक. मांजरची ट्रिक कशामुळे, तर बघा हे अशा प्रकारचं चित्र आहे, याच्यामध्ये ए ओ आणि यू हे लेटर्स मी तुम्हाला काढून दाखवलेले आहेत.
हे जर सगळं डिटेल हवं असेल तर part one पाहायला विसरू नका. part one मध्ये आपण हा भाग डिटेल समजावून दिलेला आहे. सो कॅट बघा, C for cat. So हे C for cat मध्ये जर आपण ह्या C ला जर आपण असा फेसचा आकार दिला आणि त्यामध्ये जर आपण हे दोन डोळे म्हणजे ए काढलं, नाक म्हणजे आपण ओ काढलेले आहे, तोंड म्हणजे आपण यू काढलेले आहे. सो कॅट मांजरच्या मदतीनं ए ओ यू, सीच्या पुढे ए ओ यू जर आले, सीच्या पुढे ए ओ यू जर आले तर आपल्याला क उच्चारासाठी सी घ्यायचा आहे. ओके, सो आता उच्चार जेव्हा तुम्ही कराल तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल. बघा, फॉर एक्झाम्पल आता आपल्याला कॅट म्हणतोय आपण, आपल्याला कॅटचं spelling लिहायचं आहे. तर कॅट म्हणताना कॅ कॅ क चा उच्चार आहे पण क च्या पुढे ॲ म्हणजे ए येणार आहे. सो ए येणार आहे. सो ए येणार असेल तर आपल्याला लेटर सी ने सुरुवात करावी लागेल. सो मग मी इथे लिहील कॅट साठी C A T. Suppose मला कॅच लिहायचं आहे, कॅच. सो कॅच मध्ये पण के घेऊ का सी घेऊ असं वाटत असेल तर कॅ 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 म्हणजे कच्या पुढे ए चा उच्चार येतो आहे. सो कच्या पुढे ए चा उच्चार जर येत असेल तर मला सी घ्यावं लागेल, राईट. सो मग मी इथे लिहील catch, C A T C H, catch. Okay, तशाच प्रकारे सपोज कॉट आहे. सो कॉट साठी सुद्धा आपल्याला कॉट अ अ चा साऊंड येतोय म्हणजे ओ लेटर येणार आहे. सो ओ लेटर येत असेल तर आपल्याला क उच्चारासाठी सी घ्यायचं आहे. म्हणून मी इथे लिहिलं सी ओ टी. मी के ओ टी लिहिलं नाही का, कारण या क च्या उच्चारानंतर ओ चा उच्चार आलेला आहे. आपल्याला रूल काय सांगतो आहे, ओ चा उच्चार जर असेल तर लेटर सी वापरा, म्हणजे मांजरसाठी सी. ओके, मांजरसाठी सी. सो तशाच प्रकारे यू जरी आलेला असेल बघा, C U T cut, cut. So cut मध्ये यू उच्चार येतो. सो त्यासाठी आपल्याला सी ने सुरुवात करावी लागते. सो हा नियम जो आहे तर तो लहान वर्गांपासून अगदी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचे पण स्पेलिंग एरर्स होतात, तर मोठ्या मोठ्या शब्दांमध्ये सुद्धा हाच रूल लागू होतो. आता आपण नेक्स्ट पाहणार आहोत तो म्हणजे बघा, आता क साठी तुम्हाला मांजरची युक्ती समजली. आता अजून एक ट्रिक तुम्हाला गमतीशीर मी सांगणार आहे आणि ती म्हणजे आईची ट्रिक. सो आता लेटर क उच्चार क आला तर के केव्हा घ्यायचं, के केव्हा घ्यायचं. सो याच्यासाठी पुन्हा एक ट्रिक लक्षात ठेवा, आई नावाची. सो लेटर I, E आणि आईचा उच्चाराचंच लेटर वाय जर आले केच्या नंतर, ह्या उच्चाराचा जर म्हणजे त्याचा उच्चार जर येत असेल, आईचा उच्चार म्हणजेच बघा थोडक्यामध्ये लक्षात ठेवायचं असेल तर वेलांटीचा उच्चार. ओके, वेलांटीचा उच्चार, आईचा उच्चार. आता आईचा उच्चार दोन ठिकाणी येऊ शकतो. आई जी ट्रिक घेतलेली आहे मी ती इथे आय आणि ई यासाठी आयला आपण आई म्हणतो आणि त्यामध्ये ई पण येतो म्हणून I, I. Okay, so I E means I, I. आणि वाय जो आहे तो वाय आणि हा आय जो आहे तो सिमिलर असतो, हो ना. सो अशा पद्धतीनं आई उच्चार जर येत असेल तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला के न सुरुवात करायची आहे. आता बघा आय आणि ई चा उच्चार जो आहे आई म्हणजे वेलांटीचा उच्चार येतो. फॉर एक्झाम्पल सपोज उच्चार आहे किट. ओके, बघा किट. आता किट म्हटल्यावर किट, ईट, ओके, ई चा उच्चार येतो म्हणजे बघा इथं वेलांटीचा उच्चार येतो. मी जर किट म्हणाले तर किट म्हणजे वेलांटी. थोडक्यात काय की वेलांटीचा उच्चार आला की आपल्याला सुरुवात करायची आहे के ने. सो तुम्ही काय करणार आहात, K I T, kit. Clear. आता तुम्ही इथं सी आय टी पण लिहू शकत नाही बघा. तुम्हाला जर काही वेळेस कन्फ्यूज झालं, तुम्ही म्हणालात की मी के नाही आठवलं, मला वाटलं की सी लिहायला पाहिजे क उच्चारासाठी, कारण सुरुवातीला सांगते मी, सुरुवातीला हे तीन शब्द कशा पद्धतीनं क उच्चारासाठी येतात बघा, लक्षात ठेवा. सुरुवातीला सी येऊ शकतं क उच्चारासाठी, सुरुवातीला के पण येऊ शकतं, पण सी के जे आहे ते सुरुवातीला कधीच येत नाही. ओके, लक्षात ठेवा, सी के सुरुवातीला कधीच येत नाही. सो क उच्चार जरी आला तरी तुम्ही सी के लेटर सुरुवातीला कधीच घेऊ शकत नाही, कारण तो येत नसतो. सो बघा किट असेल किंवा सपोज की शब्द असेल की, सो की याच्यामध्ये आपल्याला लिहायचं आहे के ई वाय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आता के च्या पुढे इथे आय आलेला आहे. सो के च्या पुढे आय आलेला असेल तर क उच्चारासाठी मी के घ्यायला हवाय. आता इथं मी सांगत होते तुम्हाला की जर आपण इथं सी घेतला, सो मी सी आय टी असा उच्चार लिहिला तर काय होईल, पार्ट वन पहा, सीच्या पुढे आय आला तर त्याचा उच्चार स होतो, त्यामुळे इथे हा स्पेलिंग जर असेल तर ते आपलं रॉंग झालेलं असेल. सो आपण इथे सी हा शब्द घेऊ शकत नाही. ओके, सो त्यासाठी पार्ट वन जरूर पहा, त्याच्यामधनं तुम्हाला का नाही घेऊ शकत हे डिटेल समजेल. सो तशाच प्रकारे बघा की असेल किंवा double letter, okay, double vowel जर आलेला असेल, लक्षात ठेवा कीप. आता कीप मध्ये डबल वॉवेल आलेलं आहे, वॉवेल ई ई, आपल्याला माहिती आहे स्वर कोणते आहेत, ए ई I O U, हे पाच स्वर आहेत. मग ह्या पाच स्वरातले डबल वॉवल जर आलेले असतील म्हणजे दोन वॉवल जर आलेले असतील तर सुद्धा त्याच्या अगोदर जर क चा उच्चार येत असेल तरी सुद्धा त्यावेळेस आपण क उच्चारासाठी के हे लेटर आपण घ्यायला हवं. ओके, सो पहा अशाच पद्धतीचे आपण काही रूल्स इथे पाहतो. सीकेचा जो रूल्स आहे तो तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे की सीके लेटर हे सुरुवातीला कधीच येत नाही. आता पाहूया जर क चा उच्चार शेवटी आला, ओके, क चा उच्चार जर शेवटी आला तर कशा पद्धतीनं आपण समजायचं की के लेटर लिहायला पाहिजे का आपण सी के लिहायला पाहिजे का आपण सी लेटर लिहायला पाहिजे. ओके, सो बघा पहिला तर महत्वाचा नियम की जनरली सी लेटर जे आहे तर ते शेवटी खूप कमी येतं, विशेष करून मोठे शब्द जर असतील तर त्यावेळेस येतो, परंतु छोट्या शब्दांमध्ये म्हणजे जसं three letter words, four letter words, तर यामध्ये तर शेवटी क उच्चारासाठी सी लेटर येत नाही. पण जर त्या शब्दाचा उच्चार जर एकापेक्षा जास्त भागामध्ये होत असेल, फॉर एक्झाम्पल बघा इथं पिकनिक, सो ह्याचा उच्चार कसा होतो, पिक आणि निक, म्हणजे याला म्हणतो आपण टू सिलेबल, त्याला दोन भागात आपण उच्चार करतो, पिक आणि निक. सो असे जर वन सिलेबिक वर्ड सोडून त्यापेक्षा जास्त सिलेबिक वर्ड्स आले म्हणजे थोडक्यात मोठे शब्द आले. ओके, सो मोठे शब्द आले आणि शेवटी जर क चा उच्चार येत असेल तर त्यावेळेस सी हे लेटर लावल्या जातो. ओके, सो आता आणखी नियम बघूया की मग सी के लेटर आपण कुठे लावायला हवं. ओके, सो बघा शॉर्ट वॉवेलचा जर उच्चार असेल, शॉर्ट वॉवेल, सी here, आता बघा शॉर्ट वॉवेलचे म्हणजे काय आणि लॉंग वॉवेल म्हणजे काय हे आपल्याला समजायला हवं हे रूल समजण्यासाठी. तर बघा ए E I O U आपल्या ह्या पाच स्वरांचे दोन वेगवेगळ्या प्रकारे उच्चार होतात. एक असतात शॉर्ट वॉवेल उच्चार, जसं की ए चा उच्चार ॲ असेल, ई चा ए, आय चा उच्चार ई असेल म्हणजे वेलांटीचा असेल, ओ चा उच्चार अ असेल, यू चा उच्चार अ असेल. या उच्चारांना आपण म्हणतो शॉर्ट वॉवेल साऊंड. ओके, जर तुम्हाला हे समजत नसेल तर आपल्या इंग्रजी वाचनाचा आत्मा किंवा इंग्रजी वाचनाचा महामंत्र यासारख्या सिरीज आहेत किंवा खडखड वा-, इंग्रजी वाचायला शिका यासारख्या इंग्रजी वाचनाच्या सिरीज आहेत, त्याच्यामध्ये हे short vowel long vowel in detail समजावून सांगितलेलं आहे. सो ते व्हिडिओ तुम्ही जरूर पाहू शकता. लॉंग वॉवलचे उच्चार कसे असतात तर जे की लेटर सारखे असतात. बघा याचा उच्चार ए चा उच्चार कसा आहे, याला आपण ए म्हणतो, याला आपण काय म्हणतो, याला आपण ई म्हणतो, याला आपण काय म्हणतो, याला आपण आय म्हणतो. ओके, म्हणजे लॉंग वॉवलचे उच्चार कसे असतात तर त्यांचा लेटरचं जे नाव आहे तेच उच्चार जेव्हा येतात तेव्हा त्याला लॉंग वॉवल साऊंड म्हणतात. सो आता आपण हे का पाहतो आहोत, तर आपल्याला सी के लेटर जेव्हा येतो तर सी के आपण क उच्चारासाठी केव्हा घेतो, तर जर शॉर्ट वॉवलचे उच्चार असतील, फॉर एक्झाम्पल बघा ए चा उच्चार ॲ, आता इथे जर उच्चार तुम्ही पाहिलात तर याचा उच्चार असतो पॅक, पॅक, राईट, पॅक. म्हणजे इथं ए चा उच्चार आहे ॲ, ॲ म्हणजे चंद्रासारखा, सो ॲ उच्चार आहे आणि ॲ उच्चाराच्या नंतर जर क उच्चार येत असेल, पॅ क, ॲ चा उच्चार येतोय, ॲ नंतर क चा उच्चार येतोय, तर त्यावेळेस आपल्याला घ्यावं लागतं सी के. ओके, सो तेव्हा सी के वर्ड घ्यायचा आहे, म्हणजे शॉर्ट वॉवल. त्यासाठी तुम्हाला हे शॉर्ट वॉवलचे उच्चार जे आहेत ते समजणं गरजेचं आहे. जसं की याच्यात पण आहे बघा sack, sack, S A C K लिहावं लागतं, एस ए के लिहिलं तर चालत नाही. इथे पण ॲ उच्चार आहे, तसा इथं अ उच्चार आहे बघा, सॉ, सॉ किंवा सॉक्स. ओके, सॉक्स. सो ओ चा उच्चार अ सारखा आहे, सॉ, स अ, सॉ. मग अ चा उच्चार असेल तर आपल्याला क उच्चार आल्यावर त्यासाठी लेटर सी के वापरावं लागतं. ओके, सो इथे आहे लेटर सी के. तसंच इथे बघा अ, यू चा उच्चार अ आहे, सो प्लक, प्लक. इथे क च्या उच्चारासाठी आपण घेतलंय सी के. मग इथे सी केच का घेतलं, कारण शॉर्ट वॉवल साऊंड आहे म्हणून. सो इथे पण तोच रूल आहे. आता बघा मग आपण के कुठे घ्यायचं, ओके, सी कुठे घ्यायचं हे मी तुम्हाला सांगितलं. सो इथे मी वेगळं लिहिलं नाही, पण इथं दाखवलं मी तुम्हाला की सी लेटर शेवटी केव्हा घेतो. आता के लेटर बघा, के लेटर घेण्यासाठी तीन रूल आहेत, लक्षात ठेवा. पहिला रूल आहे की कॉन्सोनंटच्या नंतर जर के येत असेल, आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला सगळे जे नियम आहेत ते वॉवेलशी संबंधित नियम दिसतात. इथे पण वॉवेलशी संबंधित नियम आहे, म्हणजे A E I O U. परंतु कॉन्सोनंटच्या नंतर जर क उच्चार आला, <clears throat> sorry, कॉन्सोनंटच्या नंतर बघा इथं पा र क, पा र क, र, आर, आर हे कॉन्सोनंट आहे. आरच्या नंतर जर क चा उच्चार येत असेल तर आपल्याला के घ्यावं लागतं. ओके, तसंच इथे बघा रँक, एन आलेलं आहे, एनच्या नंतर आपल्याला क चा उच्चार येतो, रँक, रॅन क, रँक, रँक, राईट. सो अशा पद्धतीनं जर समजा कॉन्सोनंटच्या नंतर क चा उच्चार येत असेल, बघा इथे मी के न लिहिता इथे क लिहिते, कॉन्सोनंट प्लस क चा उच्चार जर येत असेल तर त्यावेळेस आपल्याला के लिहावं लागतो, राईट. त्याच्यानंतर दुसरा एक नियम आहे याच्यामध्ये की जर दोन वॉवेल्स असतील, दोन वॉवेल्स, आता याच्यात बघा एस, ओ आणि ए, दोन वॉवल येत आहेत. सो दोन वॉवेलच्या नंतर जर क चा उच्चार येत असेल तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला के लिहावं लागतं. जसं की इथं पण बी, तर लक्षात ठेवायचे हे रूल, थोडंसं पाठांतरही करावं लागेल पण करा. हे झाला दोन वॉवेल असलेला. आता तिसरा रूल असा आहे की लॉंग वॉवल जेव्हा येत असतील तर त्यासाठी सुद्धा आपल्याला के घ्यावं लागतं. लॉंग वॉवल साऊंड, जसं मी इथं पण दाखवलं बघा, लॉंग वॉवल साऊंड मध्ये उच्चार लिहित असताना टेक टेक, एचा उच्चार ए येतो बघा, एचा उच्चार ए, ए म्हणजे मात्रा, सो ह्याच्यावर मात्रा येते आपल्याला, टेक टेक म्हणजे मात्राचा उच्चार आहे. सो लॉंग वॉवलचा उच्चार असल्यावर सुद्धा क चा उच्चार जर येत असेल तर त्यासाठी आपल्याला लेटर के लिहावं लागतं. शेवटी ई का लिहिलेला आहे तर ते मॅजिक ई आहे, राईट. सो मॅजिक ई शिवाय तुमचा लॉंग वॉवलचा साऊंड तयार होत नाही इथे, राईट. सो बघा हे सर्व रूल्स तुमच्या लक्षात आले असतील की आपण क उच्चार कुठे घ्यायचा आहे. बघा सुरुवातीला जर उच्चार घ्यायचा असेल तर कसे नियम आहेत, क उच्चार जर शेवटी आला तर आपण कोणते नियम आपण फॉलो करायला पाहिजे. आता हे सर्व रूल्स तुम्हाला समजले असतील तर आता बघूया एक छोटीशी वर्कशीट, त्याच्यामधून तुम्हाला कळेल, तुम्ही ते सोडवायचं आहे, तुम्हाला लक्षात येतील की तुमचे उत्तर करेक्ट आहेत का, तुम्हाला ते समजलेलं आहे का, समजून पण घेऊया, तुम्ही पण माझ्यासोबत सोडवून पाहायचं आहे. Just take a screenshot of this. आपण जे नियम शिकलो त्या नियमांच्या मदतीनं आपण सोडवूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपले नियम आपण जे अभ्यासलेले आहेत त्यानुसार आपल्याला जमतंय का. तर बघा आता इथे पहा, सुरुवातीचे काही लेटर्स आपल्याला दिलेले नाहीत. सो आपले जे सुरुवातीचे नियम आहेत हे ते आपल्याला इथं फॉलो करायचे आहे. सो क उच्चार जर सुरुवातीला आला तर मांजर मधला शब्द येतो का बघा, म्हणजे स्वर मांजर मधले येतात का, म्हणजेच कोणते, तर ए, ओ आणि यू हे स्वर येत आहेत का. सो बघा क उच्चाराच्या नंतर कार, सो इथं क उच्चाराच्या नंतर ए आहे, सो ए दिसतोय आपल्याला, ए ओ यू, तर मग आपल्याला इथे काय लिहावं लागेल, लेटर सी. आता इथे जर पाहिलं तर कॉन ओ आलेला आहे, मग आता ओ जर आलेला असेल आपल्याला के चा नियम पण माहिती आहे. ओके, के चा नियम काय सांगतो सुरुवातीला, I E Y असेल. सो इथं ओ आहे. आता मांजर म्हटलं की ए, ओ आणि you later पाहायचे आपल्याला. सो ओ आहे, ओ आहे तर मग आपण काय लेटर घ्यायला पाहिजे, सी घ्यायला पाहिजे, राईट. आता इथं आय आहे, किट, आय आलेला आहे म्हणजे आपण लेटर कोणतं घ्यायला पाहिजे? के घ्यायला पाहिजे, बरोबर? तशाच प्रकारे इथं पण आय आहे, kind. Okay, so long vowel sound आहे, मग इथे पण आपल्याला काय घ्यावं लागेल? के घ्यावं लागेल, काइंड. तसाच इथे आय आहे. आता हे तुम्ही लिहू शकाल, आय आहे, ई आहे, तर बघा आय आहे, ई आहे. सो मग आपल्याला क उच्चारासाठी काय घ्यावं लागेल? के घ्यावा लागेल. चला मला कमेंट बॉक्समध्ये हे दोन उत्तर जरूर टाकायचे आहेत. आता ह्याच्यात बघूया, ए ए आहे, बघा ए कुठं दिसतंय आपल्याला? ए इथे आहे. सो क उच्चारासाठी आपल्याला काय घ्यावं लागेल मग? सी घ्यावं लागेल, राईट? सो मला इथे लिहावं लागेल C A M E L, camel, right? मग हे तुम्ही सोडवू शकाल. ओ, आता बघा ओ कुठे आहे, मग काय घ्यायला पाहिजे बरं इथं? सो टाका मला कॉपीचं स्पेलिंग कमेंट बॉक्समध्ये. नेक्स्ट बघूया. आता हे सुरुवातीचे लेटर झाले. जर शेवटी क उच्चार येत असेल, सो आपले हे नियम आहेत, सी के येईल का के येईल. आणि सी साठी मी तुम्हाला एक सांगितलं होतं की त्याचे दोन भागामध्ये उच्चार असायला पाहिजे. दोन भागात जर उच्चार असेल तर आपण सगळ्यात शेवटी सी घेत असतो, राईट? सो आता इथे बघूया, शॉर्ट वॉवल साऊंड पॅ क पॅ ॲ ॲ आलेला आहे. मग शॉर्ट वॉवल साऊंडचा उच्चार असेल तर आपल्याला काय घ्यावं लागेल? सी के. सो मला इथे लिहावं लागेल सी के. मग त्याचबरोबर आता इथे बघा दोन वॉवल दिसत आहेत, टू वॉवल्स, दोन वॉवल आहेत. दोन वॉवल असतील तर आपल्याला घ्यावं लागेल के, राईट? सो मग मला इथे घ्यावं लागेल K. Okay, next C H E check, क चेक, चेक, चे म्हणजे ए, ए मात्रा आला, मात्रा आला की long vowel sound. So long vowel sound साठी आपल्याला इथे सॉरी सो इथला जो शब्द आहे सो आपल्याला इथे घ्यावा लागतो, सॉरी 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 सो हा जो आहे तो शॉर्ट वॉवल साऊंड आहे, सो त्यासाठी आपल्याला इथे घ्यावं लागतं C K, right? So check, right? So ईच्या उच्चारासाठी आपल्याला इथे चेक म्हणजे सी के हा स्पेलिंग आपल्याला घ्यावं लागतं. तुम्हाला हे दोन तीन स्पेलिंग जे आहेत ते मी कमेंट बॉक्समध्ये टाकायला सांगितलेले आहेत. आणि हे जर तुम्हाला उत्तर नाही आले तर समजून जा की तुम्हाला पुन्हा एकदा हा व्हिडिओ पाहावा लागेल. सरळ बॅक जायचंय, पुन्हा व्हिडिओ पहा आणि पुन्हा आन्सर सोडवा, राईट? सो तुमचं तुमचं पक्क करू शकता. पार्ट वन तुम्ही जरूर पाहायचा आहे. part two याच्यापेक्षा खूप वेगवेगळे असे उच्चाराचे नियम, स्पेलिंगचे नियम आपण पाहणार आहोत, ज्याच्यामुळे वाचता पण येईल आणि लिहिता पण येईल. सो व्हिडिओ आवडला असेल ठीक आहे, लाईक वाटल्यास करू नका, परंतु व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण खूप जणांना प्रॉब्लेम येतो क उच्चारासाठी काय लिहावं. सो आपले व्हिडिओ जरूर शेअर करत राहा. दहावीचे पण व्हिडिओज लवकरच त्यांच्या बोर्डच्या एक्झामच्या दृष्टीनं सर्व ग्रामर, रायटिंग स्किल सर्व काही आपण लवकरच सुरू करणार आहोत. ऑलरेडी पण आपल्याकडे भरपूर व्हिडिओ आहेत दहावीचे सुद्धा. सो त्यासाठी सुद्धा तुमचे कोणी दहावीचे विद्यार्थी किंवा कोणी रिलेटिव्ह असतील तर त्यांनाही आपल्या चॅनलची लिंक जरूर शेअर करा, जेणेकरून की ते येणाऱ्या बोर्डच्या एक्झामचा अभ्यास, विशेष करून इंग्रजी मराठीचा अभ्यास ते खूप छान पद्धतीनं करू शकतील. ओके, सो चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण दहावीचे सुद्धा एक्झाम येतच आहेत. सो नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. लाईक केल्यास हाईपचं बटन आल्यास तिथे सुद्धा क्लिक करा, पॉइंट द्या आणि चॅनलला बूस्ट करा. Thank you so much for watching. Thank you.